सटाणा नगरपरिषद निवडणुकीचा बिगुल वाजताच शहरात राजकीय तापमान चांगलंच चढलं आहे. येत्या दोन डिसेंबरला मतदान तसंच तीन डिसेंबरला मतमोजणी होणार असून बारा प्रभागांमधून चोवीस नगरसेवक निवडले जाणार आहेत. तब्बल नऊ वर्षांनंतर होणारी ही निवडणूक असल्यानं अनुभवी माजी नगरसेवकांसह नव्या पिढीतील राजकीय तरुणाईनं झोकून दिलाय. भाजपात उमेदवारीसाठी प्रचंड स्पर्धा असून जिल्हाध्यक्ष प्राध्यापक निलेश कचवे यांनी घेतलेल्या मुलाखतींसाठी तब्बल सत्तर इच्छुकांनी उपस्थिती लावली. पक्षात जुने पक्षनिष्ठ नेते तसंच इतर पक्षांतून दाखल झालेले अशा दोन गटांमध्ये अंतर्गत ओढाताण सुरू असून आमदार दिलीप बोरसे यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र पगार यांनी तयारीचा आढावा घेतला असला तरी काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि शिवसेना या गटात अजूनही शांतता दिसत आहे. दोन हजार सोळामध्ये छगन भुजबळ समर्थक सुनील मोरे यांनी शहर विकास आघाडी स्थापन करून भाजपच्या बाळासाहेब सोनवणे यांचा पराभव करत नगराध्यक्षपद पटकावलं होतं. तेव्हा दहा प्रभागांमधून एकवीस नगरसेवक निवडले गेले होते. यात शहर विकास आघाडी तसंच भाजप प्रत्येकी सहा, राष्ट्रवादी पाच, काँग्रेस दोन आणि अपक्ष दोन अशी स्थिती होती. मोरे यांनी आमदार बोरसे आणि खासदार सुभाष भामरे यांच्या माध्यमातून पुण्यात पाणीपुरवठा योजना, skywalk, Nana Nani park, link road, Yashwantrao Chavan स्मारक अशी कामं सुरू केली. मात्र बहुतेक प्रकल्प अद्याप अपूर्ण आहेत. पुढे मोरे तसंच त्यांच्या समर्थकांचा भाजपात प्रवेश झाल्यानं शहरातील समीकरणच बदलली आहे. नगराध्यक्ष महिला राखीव आरक्षणानुसार चौदा खुल्या, तीन अनुसूचित जाती, दोन अनुसूचित जमाती व पाच ओबीसी जागा निश्चित झाल्या असून बारा ठिकाणी महिला आरक्षण लागू झालंय. विशेष म्हणजे नगराध्यक्षपद ओबीसी महिलांसाठी राखीव ठरल्यानं अनेक दिग्गजांची राजकीय समीकरणच कोलमडली आहेत. नगराध्यक्षपदावर दावा करणारे नेते आता प्रभागातून नगरसेवक म्हणून उमेदवारी देण्याची तयारी करीत आहेत. काहींनी आपल्या पत्नीला उमेदवार म्हणून पुढे आणण्याचं धोरण स्वीकारलंय. गृहलक्ष्मी येणार राजकारणात. भाजप माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या पत्नी योगिता मोरे, ज्येष्ठ नेते श्रीधर कोठावदे यांच्या स्नुषा रुपाली कोठावदे, शहराध्यक्ष नितीन सोनवणे यांच्या पत्नी आशाबाई सोनवणे, काँग्रेसचे मारी <clears throat> यांच्या पत्नी आशाबाई सोनवणे, काँग्रेसचे माजी नगरसेवक राहुल पाटील यांच्या पत्नी हर्षदा पाटील तसंच डॉक्टर विद्या सोनवणे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अर्चना दिनेश सोनवणे ही नावं चर्चेत आहेत. दरम्यान रुपाली कोठावदे यांनी देव मामलेदार यशवंतराव महाराज मंदिरात प्रचाराचा शुभारंभ करून प्रचारात आघाडी घेतली.
या निवडणुकीत एकूण चौतीस हजार नऊशे चाळीस मतदार असून सतरा हजार पाचशे चार पुरुष तसंच सतरा हजार चारशे छत्तीस महिला मतदार आहेत. मागील निवडणुकीपेक्षा सहा हजार सहाशे अठ्ठेचाळीस नवमतदारांची भर पडली. नवमतदारांचा कल कोणाकडे झुकतो यावर विजयाचं गणित अवलंबून राहील. भाजपा आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्यात थेट सामना अपेक्षित असला तरी उमेदवारी न मिळालेल्या इच्छुकांकडून स्वतंत्र आघाडी किंवा विकास मंच उभा राहण्याचीही शक्यता आहे. युती किंवा आघाडीऐवजी सर्व पक्ष आपापले उमेदवार मैदानात उतरवतील अशीही चर्चा आहे. यामुळे सटाण्यातील निवडणूक केवळ पक्षीय नसून प्रतिष्ठा, प्रभाव आणि संघटन शक्तीचा कस पाहणारी ठरणार आहे. News bureau, Kasmade update, Satana.